मुलांनो, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा अवतार कधी व कसा झाला, त्यांच्या अवतार कार्यामध्ये त्यांनी कोणकोणत्या जीवांचा उद्धार कसा केला, मग ते मनुष्य असो की प्राणी, या सर्व लीळांचे वर्णन पंडित महिम भट्टांनी आचार्य श्री नागदेवांच्या मार्गदर्शनाने लीळाचरित्र या अद्वितीय ग्रंथातून अतिशय सुंदरपणे मांडलेले आहे. मुलांनो, हे वर्णन फक्त गोष्ट नाही तर परमेश्वराच्या दिव्य लीळांचे वर्णन आहे. चला तर मग आपण या दिव्य ग्रंथातून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या लीळांचे श्रवण करूया. त्यांच्या लीळेंची आठवण आपल्या मनाला शांततेचा आणि आनंदाचा अनुभव करून देईल. लीळाचरित्र पूर्वार्ध, श्री दत्तात्रेय मार्गादिमूळ निरूपण. महादाईसांनी आदराने व भक्तीने स्वामींना विचारले.
बाबा, आम्ही सर्वजण आपल्या श्रीचरणी समर्पित आहोत. आपल्या मार्गाचे अनुसरण करतो, पण या मार्गासी मूळ अधिकरण कोण?
स्वामी हळूच हसले आणि शांत स्वरात महादाईसाच्या प्रश्नाचे उत्तर दिले. बाई, या मार्गाचे मूळ आधार म्हणजे स्वयं श्री दत्तात्रय प्रभू. तेच या मार्गाचे मूळ अधिकरण आहेत. बाई, कृतयुगाच्या शेवटी भूभूमीत बद्रिकाश्रम येथे अत्री ऋषी आणि अनुसया मातेच्या उदरी श्री दत्तात्रय प्रभूंनी अवतार घेतला. श्री दत्तात्रय प्रभूंचं येणं म्हणजे जीवांना उद्धाराचा मार्ग दाखवण्यासाठी स्वतः ईश्वरानेच उचललेलं पाऊल होतं. बाई, कृतयुग सुरू झाल्यावर श्री दत्तात्रय प्रभू महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतावर स्थित असलेले माहूर येथे आले. येथूनच जीवांचा उद्धार करण्याची त्यांची प्रवृत्ती झाली. सह्याद्री पर्वतावर श्री चांगदेव रावळांना श्री दत्तात्रय प्रभूंनी वाघाच्या रूपात दर्शन दिले. तेव्हा श्री दत्तात्रय प्रभूंपासून श्री चांगदेव रावळांनी ज्ञानशक्तीचा स्वीकार केला. श्री चांगदेव रावळांपासून श्री गोविंद प्रभूंनी ज्ञानशक्तीचा स्वीकार केला. श्री गोविंद प्रभूंपासून आम्ही ज्ञानशक्तीचा स्वीकार केला आणि आमच्याकडून हे ज्ञान तुम्हा सर्वांना लाभले. म्हणून या मार्गाचे अधिकरण श्री दत्तात्रय प्रभूच आहेत. मुलांनो, या मार्गावर चालण्यासाठी फक्त परमेश्वरावर अतूट भक्ती आणि दृढ विश्वास हवा. परमेश्वर नेहमीच जीवांच्या उद्धारासाठी या भूतलावर अवतरित आहेत. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर, जय महानुभाव.